डिजिटल बातमी खरी भूमिका थाव राष्ट्रवादी पालईस पक्षाचा विजयाताई भाग्यश्रीताई तुम आगे बढ़ो तुम्हाला आज राष्ट्रवादी पालताईस या पक्षाला मी जाहीर पाठिंबा देत आहे मी सौ गीतांजली संजय कुमार बसले मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचा अधिकृत उमेदवार असून मी माझा प्रचार जागेवर थांबवत आहे सौभाग्यश्री ताई विवेक वाडेकर आणि विजया तोडकर नाही तो माझ्या पक्षाच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार आणि आनंदे असो सूर्यकांत वाघमारे साहेब असो आठोले साहेब असो यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेत आहे आणि राष्ट्रवादीला जाहीर पाठिंबा देत आहे आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अधिकृत उमेदवार गीतांजली यांनी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि साकडच्या सर्वांगीण विकासासाठी जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी पक्षाच्या वतीने माझ्या वतीने आणि विजयाताईच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करत आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अधिकृत उमेदवार आदरणीय गीतांजली ताई भस्मे या प्रभाग क्रमांक दहा मधून माझ्या सोबत उभ्या होत्या तर यांनी माझ्यावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून आम्हाला जो आहे त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते आणि प्रभागाच्या विकासासाठी आणि चाकणगावच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं आश्वासन देते आणि थांबते आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल ऐकून दाबायला विसरू नका